पुण्याच्या उत्तर भागामध्ये बिबट्याची दहशत कायम आहे. हा भाग बिबट्याचा हॉटस्पॉट बनल्यामुळे याचा निवडणुकीच्या प्रचारावर सुद्धा परिणाम झालेला दिसला. या भागातील नगर परिषद आणि नगरपंचायत या वाडी वस्ती विभागल्या गेलेल्या आहेत. या भागामध्ये मोठ्या प्रमाणात ऊस शेती आहे आणि बिबट्याचा वावर सुद्धा आहे. त्यामुळे उमेदवारांना संध्याकाळी सहा नंतर प्रचार करणं जिकिरीचं बनलंय. त्यामुळे मतदार दिवसाचा
तर बिबट्याच्या भीतीमुळे लोक खूप इथं भयभीत आहे. दिवसाच प्रचार करावा लागतो आणि आपल्याकडे जास्त वाड्या वस्त्या असल्यामुळे शेतकरी वर्ग आहे, दिवसा प्रचार करावा लागतो आणि रात्रीचा आम्हाला ते लोक दहा सहाच्या आत घरात असतात, मग आम्हाला रात्रीचा गावात प्रचार करावा लागतो.
पण आजूबाजूच्या वाड्या वस्त्या आहेत, त्या ठिकाणी ऊस शेती सुद्धा आहे, त्यामुळे कुठेतरी तुम्हाला प्रचारला अडचण आहे. तुम्ही अशा वेळी प्रचार जाता की टाळता कसं?
नाही, टाळतो, कारण का जीवाची भीती सर्वांनाच आहे, त्याच्यामुळे आम्ही शक्यतो टाळतो. आणि तिथले लोकही सुद्धा सांगतात की तुम्ही सहाच्या नंतर आमच्याकडे येऊ नका, कारण का तेच घरात दरवाजा लावून बसलेले असतात.
Zee चोवीस तास.